तर नमस्कार पब्लिक, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर हा ब्लॉग पूर्ण बघून जावा. यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय, नाद करते काय एकदा ब्लॉग पूर्ण बघायला लागतंय. इकडे बघा रामभाऊ इकडे दीपक मामा ताट लावत आहेत.
नाद करते काय यावंच लागतं तिरंगा हॉटेल, तिरंगा हॉटेल ये.
यांना वैरागून आल्यात आपल्याकडे जेवणासाठी, त्यांना क्वालिटी विचारा आणि क्वांटिटी विचारा. कसं वाटलं जेवण?
एक नंबर रस्सा तर एक नंबर टाईट.
त्यांच्या बाज घरगुती तिकटाचा नाद करते काय हे बघा.
घरगुती घरगुती नाद करते काय?
नाद करते काय यावंच लागतंय.
नाद नाद करते काय नाद यावंच लागतंय.
यावंच लागतंय.
यांना बोंबून आलेत पब्लिक, यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी.
एक नंबर.
यांना कुठून आल्यात? श्रीपद पिंपरीहून आल्यात. क्वालिटी कशी वाटली तुम्हाला? तसं इकडे पुढच्या टेबलला कुठून आला हो तुम्ही?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी करत नाद करते का यायला लागतंय. ह्या डायलॉग ऐकून खास आपल्या जेवणासाठी आल्यात, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
क्वालिटी एक नंबर आहे.
चला तिकडे जाऊ तुम्हाला. अध्यक्ष कुठून आला? बार्शीहून आले, बार्शीकर. क्वालिटी कशी वाटली
एक नंबर.
तुम्हाला? एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल तिरंगा, यायलाच लागते. यांना पुण्यावरून आले जेवणासाठी खास, त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर सर्व्हिस.
नाद करते काय यायलाच लागते. चला मित्रांनो तुम्हाला जाऊतो घरच्या तिखटातला रस्सा कसा झणझणीत आणि किती पातेला असतंय मोठं. हे बघा इकडं पण आहे, अजून दाखवतो. क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त तिरंगालाच. इकडं झणझणीत असं सूप आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल तिरंगा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा, ब्लॉग शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर पब्लिक तुम्ही पाहू शकता हॉटेलची गर्दी, अजून टायमिंग झालेला नाही गर्दीचा. तर हे आपल्या हॉटेलला गर्दीच गर्दी असते, जे कोणी येऊन गेलेत त्यांना माहिती किती गर्दी असते ती. आता आपण बघू ज्वारीची भाकर, बाजरी भाकर कशा पद्धतीने केली जाते. आज सगळीकडे जमाना चुलीवरचा नाही, गॅसवरचा आलेला आहे. त्याच्यामुळं एकदम जुन्या पद्धतीप्रमाणे चुलीवरची भाकर हारावरती भाजून आमच्याकडे मिळते. आजकाल भाकरी तर सगळीकडेच मिळतात, पण गॅसवरच्या मिळतील तुम्हाला. अस्सल चुलीवरची भाकर खायची असेल गावरान पद्धतीनं जुन्या पद्धतीसारखं जाडजूड, तर फक्त ती हॉटेल तिरंगालाच मिळते. तर पाहू शकता तुम्ही इकडं बसल्यात बाया भाकरी करायला. तसंच आणखीन पुढं पण आहेत, पाहू शकता तुम्ही.
हो, इकडे सगळ्या भाकरी चालू आहेत करायला. गावरान कोंबड्याचं कुक्कुटपालन पण आहे आपल्याकडे छोटंसं. ज्यांना कोणाला गावरान खायची इच्छा झाली तर हॉटेल तिरंगाला नक्की येऊ शकता. नाद करते काय करमाळ्याहून आलं ते जेवणासाठी सगळे यांचे मित्र कंपनी, त्यांना विचारा जेवण कसं वाटलं आणि क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर.
यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायला लागतंय. कळवून आलं तर त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी. नादखुळा तिरंगा.
घ्या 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 इकडे जाऊ, इकडे जाऊ, इकडे आणखी. चल कर बंद आता.
अरे भावा हे का
हा तर घे तुझी ऑर्डर पुन्हा माझ्या बरोबर कर. बंद बंद कर, बंद कर. नाद करते का यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायला लागतंय. धाराशिवपासून करस खेडावून आलते आपल्याला जेवणासाठी, त्यांना विचारा क्वालिटी क्वालिटी कशी वाटली आपल्या जेवणाची.
एक नंबर पार्टी होती.
अवश्य एकदा भेट द्या हॉटेल तिरंगा.
ए, अंकित.